नमस्कार मंडळी, हिरवळ आणि मी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आहे आषाढ स्पेशल लाडूचा कार्यक्रम. आता इथे डाळीचे पीठ चाळून घेत आहे वहिनी आणि इकडे काका जे आहेत ते आपले पाक करण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे. आणि इथं आता पीठ चाळून झालेलं आहे आणि 1 लिटर पाण्यामध्ये 1 किलो पीठ आपण घेणार आहोत भिजवायला, असं काकांनी माप सांगितलेलं आहे. तर बघा आता काका इथं पीठ कालवणार आहेत आणि ह्या जो कार्यक्रम ठरला आहे तो असा अचानकच ठरलेला आहे आणि मलाही अचानक समजल्यामुळं मी देखील पीठ वगैरे घेऊन इथं मामाकडं आलेले आहे. पाहू शकताय, मस्त मजेमध्ये आम्ही आज लाडूचा कार्यक्रम करणार आहोत. आता काका काय करतायत, यामध्ये फक्त थोडंसं चिमूटभर मीठ आणि पाणी आणि पीठ एवढं साहित्यच घेऊन मस्त अशी बुंदी तयार करणार आहेत. पाहू शकताय आपण, अंदाज अगदी परफेक्ट सांगितलेला आहे काकांनी. बघा एकदम व्यवस्थित झालेलं आहे पीठ, अजिबातसुद्धा जास्त वर पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही. तर अशा प्रकारे आपल्याला हे पीठ भिजून घ्यायचं आहे. आणि जेव्हा पण आपण आता स्वतः करू लाडू तेव्हा आपल्याला ह्या टिप्स उपयोगी पडतील, त्यासाठी मग मी हा व्हिडिओ करून ठेवलेला आहे. तर पाहू शकता आपण, अशा प्रकारे पीठ आपलं भिजून झालेलं आहे आणि गॅसवर देखील आपलं पातेलं पाणी उकळत ठेवलेलं आहे. त्यामध्ये आता काका साखर घालून घेतील. तर चला बघूया आपण आता काका काय काय करणार आहेत. तर आता काकांनी इथं 1 लिटर पाण्यामध्ये 1 किलो साखर आणि वरती थोडीशी जास्त साखर टाकलेली आहे, कारण माझं जे पीठ आहे ते 1 किलोपेक्षा थोडं जास्त होतं. मग काका म्हटले थोडंसं अजून टाकूया आपण म्हणूनसाठी, मग काकांनी त्यांच्या अंदाजाने थोडीशी अजून साखर टाकली. आणि आता बघा मस्त अशी उकळी आलेली आहे साखरेला. आता किती दिसतंय साखर विरघळल्यानंतर पाणी बघा ते. आपण अशा चुकीमुळेच, आपल्या छोट्या छोट्या चुकांमुळे आपल्याकडून पाक हा चुकतो. तर हे एकदम परफेक्ट माप आहे, 1 किलो पिठाला 1 लिटर पाणी. तर मग जेव्हा आपण अर्धा लिटर घेऊ तेव्हा एक ग्लासच पाणी घ्यायचं, म्हणजे मग अर्धा लिटर पाणी होतं. तर अशा प्रकारे हे काकांनी व्यवस्थितरित्या करून घेतलेलं आहे आणि पाक जास्त तयार करायचा नाही. बघा काकांनी फक्त एक तार येईपर्यंतच पाक तयार केलेला आहे. आणि आता इथं तेल मस्त कडकडीत गरम झाले आणि काका आता बुंदी करायला सुरुवात करणार आहेत. तर पहा, तेल जास्त तापून नाही घ्यायचं आणि अगदी कमी पण तापवायचं नाही, कारण आपली बुंदी जी आहे ती व्यवस्थित बाहेर तयार होऊन बाहेर निघाली पाहिजे, करपली नाही पाहिजे किंवा आतून कच्ची देखील नाही राहिली पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला बुंदी ही पाडून घ्यायची आहे. बघा काकांनी किती फास्ट बुंदी केलेली आहे आणि हा जो टन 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 आवाज होता तो ऐकताना खूपच मजा येत होती. आणि सगळे एकत्र येऊन काम करण्यात खूप मजा असते. मामा, मावशी, काका असे सगळेच जण आम्ही होतो. आता इथं पाक आपला थोडासा थंड झालेला आहे आणि काकांनी ही बुंदी काढल्यानंतर साईडला न ठेवता डायरेक्ट त्या पाकामध्येच टाकलेली आहे. तर पाहू शकताय तुम्ही आता अशा प्रकारे काका इथं घाणा काढून घेत आहेत. तर बघा किती सहज आणि सोप्या रीतीने ते करतात, कारण त्यांना रोज सवय असते, त्यामुळे त्यांना काहीही वाटत नाही त्या गोष्टीचं. आणि आता आम्हाला देखील यातून खूप काही शिकायला मिळणार आहे. आम्ही दरवर्षी करतोच, पण स्वतः घरात करणे थोड्या प्रमाणात ते वेगळे असते आणि अशा प्रकारे इतक्या फास्ट रीतीनं मोठ्या प्रमाणावर करणं हे वेगळंच असतं आणि हे पाहणं आणि यातून काही शिकणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. बघा काकांनी अशा प्रकारे चेक केली बुंदी, परत टाकली आणि परत एक उकळी येऊन दिली आणि परत मग काकांनी बुंदी काढून घेतली. यात काय बघतात ते, तर ते फक्त बघतात बुंदी कडक तर झालेली नाही किंवा आतून कच्ची तर नाही, बस इतकंच बघतात. तेलाचे जे प्रमाण असतं तापलेलं ते एकसारखं ठेवलेलं आहे त्यांनी, गॅस अजिबात बारीक केलेला नाही. आणि आता इथं मध्ये मध्ये ते बुंदी टाकल्यानंतर हलवून देखील घेत आहे. तर आता संपलेली आहे, 3च घाण्यामध्ये आपले बुंदी सगळी 1.25 किलोची करून संपलेली आहे. आता मामा आले तिथं आणि मामा म्हणले आता मी काजू बदाम टाकून एकत्र करून घेतो, विलायची पावडर काजू बदाम टाकून मामांनी आता हे काका आचारी काकांना मदत करू लागतायत. आणि इकडं मावशी जी आहे ती आता इथं लाडू बांधू लागत आहे. खूप जणींचे लाडू बांधायचे होते, त्यामुळं प्रत्येकाचे नंबर असे साईडला साईडला ठेवलेले होते. आता इथं आपल्या लाडूचं जे तयार आहे बॅटर सगळं प्रमाण ते सगळं तयार झालेलं आहे आणि पाहू शकता आता घमेल्यात थोडंसं थंड होण्यासाठी त्यांनी झाकून ठेवलं आणि त्यानंतर आम्हाला आता हे लाडू बांधायला दिलेले आहेत. तर त्यांच्यासोबत काही महिला आलेल्या नव्हत्या, त्यामुळं मग आम्ही सगळ्यांनी मिळून घरीच लाडू बांधले. तर पाहू शकताय मावशी, मी, मामी, काकी, वहिनी अशा सगळ्याजणी होतो आम्ही आणि खूप मजा येत होती गप्पा मारता मारता. वेळ कसा गेला कळलं देखील नाही. आणि लाडू तर जवळजवळ 1 किलो करायला सांगितले होते आचारी काकांना आणि ते 7 ते 8 किलो घरी करून झाले लाडू. असं हे बायकांचं प्रमाण असतं, कुठं बदलेल ते काही सांगता येत नाही आणि कोणाला काय आठवेल ते देखील सांगता येत नाही. मग काकांनी सांगितलं तुम्ही खूप हळूहळू बांधताय तर बाजूला व्हा, मी बांधू लागतो. आणि काकांनी आता इथं लाडू बांधायला घेतलेत. बघा काका खूप फास्ट बांधत होते लाडू आणि अगदी एकसारखा प्रत्येक लाडू त्यांचा जो आहे तो एकसारखा येत होता, बघू शकता. आणि असं बघता बघता सगळ्यांच्या गप्पांमध्ये घमेलं कधी भरलं ते कळलं देखील नाही. आणि दिवाळीच्या वेळेस जेव्हा आपण 1 किलोचे लाडू करतो तेव्हा ते बांधताना हात अगदी दंडापासून दुखून येतात, कंटाळून जातो जीव नुसता लाडू बांधताना. पण आता ही जी पद्धत आहे ती खूप सोपी आहे आणि लाडूला जास्त कडक पाक पण करायचा नाही आणि बुंदी पण कडक करायची नाही, त्यामुळं आपल्याला हे करणं खूप सोपं होणार आहे. तर आता यानंतर मी नेहमी करताना हीच पद्धत वापरणार आहे. आणि पाहू शकता आपण लाडूंचा रंग देखील खूप छान येलो झालेला आहे. यामध्ये काजू बदाम, काजू आणि मनुके टाकलेले आहेत, सॉरी बदाम नाही टाकलेले, ते काका नको बोलले. अशा प्रकारे सगळ्या लाडूच्या थाळ्या ज्या आहेत आपल्या त्या तयार झालेल्या आहेत. पहा, एका किलोमध्ये कमीत कमी 80 ते 90 लाडू बसतात आणि हे लाडू खायला खूपच रुचकर लागतात. तर विकत आणलेल्या लाडूची सर याला येणार नाही. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा लाडू कसे वाटले ते. आणि या सगळ्यांनी लाडू खायला, आषाढ पार्टी करायला. धन्यवाद.